मिरजेत फसवणुकीच्या गुन्ह्यातील आरोपीला पोलिसांनी पकडून आणून पैसे घेऊन सोडून दिल्याचा गंभीर आरोप, पोलीस उपनिरीक्षक आणि 3 सहकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी फिर्यादी रमेश किवटे यांनी केली आहे. मिरज शहर पोलीस ठाणे येथे दाखल असलेल्या फसवणुकीच्या गुन्ह्यातील आरोपीला उपनिरीक्षक आणि त्यांच्या 3 सहकाऱ्यांनी पकडून आणून पैसे घेऊन सोडून दिल्याचा गंभीर आरोप या गुन्ह्यातील फिर्यादी रमेश वीरभद्र किवटे, राहणार नदीवेस कुर्णे गल्ली मिरज यांनी केला आहे. सराफी व्यवसायाला कर्ज देतो म्हणून रमेश कुवटे यांची 23 फेब्रुवारी 2021 रोजी सुमारे 40 लाखाची फसवणूक झाली होती. या प्रकरणी सचिन देशपांडे, अभिषेक भंडारी, प्रियंका शेट्टी, मिथुन त्रिवेदी या 4 जणांवर मिरज शहर पोलिसात फसवणूक झाल्याचा गुन्हा दाखल झाला होता. यातील अभिषेक भंडारी हा फरारी असल्याने त्याला शोधण्यासाठी गुन्हे प्रकटीकरण मिरज शाखेचे पोलीस उपनिरीक्षक श्रीकांत वासुदेव यांचे 3 सहकारी हे मुंबईकडे गेले होते. त्यांनी अभिषेक भंडारी याला पकडून मिरजेत एका लॉजवर आणून त्याच्याकडून पैसे घेऊन सोडून दिल्याचा आरोप रमेश किवटे यांनी केला आहे. लॉज CCTV बंद असल्याने हे या प्रकरणी त्यावेळच्या अधिकाऱ्यांचे आणि आरोपींचे मोबाईल लोकेशन माहिती काढून आरोपीला सोडून देणाऱ्या पोलिसांवर कारवाई करून न्याय द्यावा अशी मागणी रमेश किवटे यांनी केली आहे.
राहणार मिरज. माझं नदीवेसमध्ये शिवलीला ज्वेलर्सचे दुकान आहे. माझी ऑनलाईन बँकेत लोन काढून देतो म्हणून फसवणूक झालेली आहे. त्यासाठी 2021मध्ये मी मिरज शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केलेला होता. त्यावेळी त्या गुन्ह्यामध्ये नितीन सावंत हे पोलीस अधिकारी होते. त्यावेळी त्यांनी आरोपींना दोन पकडून आणले. त्यातले एक आरोपीकडे मला 7 लाख ते 60,60,000 रुपये त्याच्याकडून मिळवून दिले. त्याच्यानंतर ते ह्या बदली झाल्यामुळं हा तपास श्रीकांत वासुदेव साहेबांच्याकडे आला. 22-23मध्ये श्रीकांत वासुदेव साहेबांच्याकडे तपास होता. त्यावेळी त्यांनी मंगलोरला गेले, आरोपीच्या घरचे तपासणी आणि बँकेचे अकाउंट चेक करून येतो म्हणून त्या मंगलोरला गेले. मंगलोरातनं येताना त्यांनी सगळे स्टेटमेंट काढून आणले, बँकेचे सगळे केलं, त्याच्या बायकोला समज दिला आरोपीच्या. त्यानंतर तिथनं येताना आरोपीकडं पैसे घेऊन परत आले आणि मला सांगितले तिथं जाऊन आम्ही अर्ज देऊन आलो आहे त्यासनी, त्यांनी तुमच्या अकाउंटवर जे काय थोडं असतील ते पैसे पाठवून देतील 8 दिवसात आणि त्याच्या बायकोचा आपण हायकोर्टातनं जामीन कॅन्सल करू. त्याच्यानंतर एक महिन्याभरानं तिने हायकोर्टात जाऊन जामीन कॅन्सल करायसाठी बी अर्ज करून सगळं करून आले, ते बी दाखल केले हायकोर्टात. पण ज्या परवा मागच्या महिन्यामध्ये आरोपी भंडारी हा मुंबईमध्ये आहे हे वासुदेव साहेबांनी समजलं. त्यावेळी त्यांची टीम सचिन फडतरे, सचिन संधी, फकीर आणि वासुदेव साहेब हे सर्वजण मुंबईला गेले. त्यावेळी त्यांचं मुंबईमध्ये आरोपीला त्यांनी पकडले. मुंबईतनं आरोपीला पकडून मिरजेमध्ये आणले.
ज्यावेळी त्यांनी मिरजेमध्ये आणले त्या दिवशी मला सकाळी वासुदेव साहेबांचा फोन आला की आरोपी इथं काय मिळत नाही आणि आम्ही मुंबईसून परत येत आहे. पण त्यांचा फोन झाल्यानंतर 2 महिन्याच्या जास्त झालं आरोपी माझ्याबरोबर बोलत नव्हता की माझा फोन कॉन्टॅक्ट घेत नव्हता. ह्यांचा फोन झाल्या झाल्या त्याच दिवशी संध्याकाळी आरोपीचा मला फोन आला की काय असेल ते आपला विषय मिटवून घेऊ आणि पोलीस मला इथं हुडकाल्यात आणि उद्याच्या उद्या आपलं ॲफिडेविट घालून तुमचं पैसे देतो आणि नाव माझं मागे घ्या. लगेच मी वासुदेव साहेबांनी फोन केला की असं असं आरोपी म्हणाला मी पैसे घेऊन विषय मिटवू काय, तुम्ही हुडकालोय म्हणताय, काय करू? त्यांनी सांगितले मला काय असेल ते देतोय तर ते पैसे घे आणि विषय मिटवून घ्या. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आरोपीचा फोन आला, माझा माणूस SANGLI त थांबलाय, जावा ॲफिडेविट घाला आणि सगळं करून घ्या. हे सगळं केलं तर आता 2 महिने झालं आरोपी काही पैसे देत नाही. त्या दिवशी ज्यावेळी पोलिसांच्याबरोबर होता हे नंतर मला कळालं. पण त्याच दिवशी रात्री आरोपीनं एक माणसानं लावून दिला मध्यस्थीला, त्या मध्यस्थीनं मला 2 लाख रुपये दिले, राहिलेले 8 लाख रुपयेचे 2 चेक दिले आणि आपण ॲफिडेविट सगळं तुमच्या हातात पैसे आल्यावर ॲफिडेविट घालू म्हणून सांगितले. त्याच्यानंतर 2 महिने झालं ॲफिडेविट नाही, काय पैसे आलेले नाहीत, काय नाही. पण 15 दिवसाच्या मागं मला असं खात्रीशीर कळालं की आरोपीला मिरजे म्हणून गजानन लॉजमध्ये आणून ठेवलं तर 3 दिवस लॉजमध्ये ठेवलेत. ठेवताना CCTV वगैरे सगळं बंद केलं, सोडताना ते CCTV बंद आणि 3 दिवसानं त्याच्याकडून पैसे घेऊन त्याला सोडून दिलेलं आहे. हे खात्रीशीर मला माहिती झालेलं आहे.
Bureau report, SBN Marathi, Miraj.